त्रास असतानाही योग्य उपचार घ्यायला वेळ नाही म्हणून बरीच लोकं काम चालू राहावं म्हणून काहीतरी तात्पुरता आराम देणारे औषध उपचार करत राहतात. अशाने एक दिवस असा येतो की त्रास पुढच्या टोकाला जातो आणि मग सगळं काम सोडून रिकव्हरीसाठी वेळ आणि पैसा हे दोन्हीही खर्च करत राहावं लागतं. तर कामकाज करायच्या वयात त्रास वेळेवर आणि मुळापासून काढण्यासाठी आम्ही तयार केले आहे INRCT Self Care Training Program. बघूयात एक अनुभव. नमस्कार, आपल्याकडे एक पेशंट आले होते. INRCTचं एक सेशन त्यांच्यासाठी घेतलं, त्याच्याबद्दल त्यांना आपण विचारूया. सर, तुम्हाला काय त्रास होते ज्याच्यासाठी तुम्ही आले होते?
शोल्डर पेन होत होते गेले 4-5 महिने. पण आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक्सरसाइज जे दिले ते फार उत्तम प्रकारचे मिळाले. फार सुंदर अनुभव मिळाला व मला थोडंसं रिलॅक्स वाटलं आहे, त्यामुळे मी थोडंसं समाधानी आहोत. एक सेशन्सच परत शिकून घेणार. मला इकडे यायचं असेल तर तुम्हीही एकदा येऊन अवश्य भेट द्या त्यांना व त्यांच्याकडनं नॉलेज आपण त्यांच्याकडनं थोडंसं घेऊ शकता व त्यांचं एक सेशन करून तुम्ही ते पण पाहू शकता की तुम्हाला त्याच्याबद्दल किती लाभ होतो आहे. मनापासून त्यांना धन्यवाद देतो मी.
ट्रेनिंग घेण्या अगोदर तुमचे रूट कॉज अनालिसिस करण्यासाठी 1-to-1 clarity call schedule करायला व्हॉट्सॲप कम्युनिटी आजच जॉईन करा. तुमचे रूट कॉज अनालिसिस झाल्यानंतर INRCT Pain relief आणि रूट रिकव्हरी किट तयार करण्यात येईल, ज्यामध्ये एक इलेक्ट्रिक आणि स्टीलचे ॲक्युरेट पॉईंट लोकेटर तुम्हाला मिळेल. या लोकेटरमुळे प्रत्यक्ष ट्रीटमेंटमध्ये वापरले जाणारे बरेचसे ॲक्युप्रेशरचे पॉईंट हे तुम्ही घरच्या घरी शोधू शकतात आणि त्याला प्रॉपर स्टिम्युलेट करू शकतात. त्यानंतर set of healing bar magnets, tape, massage ring आणि ॲक्युथम पॅड हे सुद्धा मिळेल. त्यानंतर त्या किटमध्ये नॅचरोपॅथीमधील बेसिक टू ॲडव्हान्स अशी तंत्र जी तुम्ही घरच्या घरी वापरू शकतात त्याचंही संपूर्ण गाईड मिळेल. त्यानंतर basic to advance movement guide मिळेल. त्यानंतर न्यूट्रिशनचे basic to advance recovery guide. या एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला INRCT Pain relief आणि रिकव्हरी किट यामध्ये मिळतील. एवढंच नाही तर Personalize INRCT Root Recovery Blueprint आणि मग घरच्या घरी पॉईंट स्टिम्युलेटर आणि मॅग्नेट्स कसे वापरावे, स्वतःच्या त्रासाला रिकव्हर करण्यासाठी कुठले व्यायाम करावेत, इतर कुठली प्रभावी आणि एव्हिडन्स असलेली तंत्रे वापरावीत, इन्स्टंट पेन रिलीफ कसे करावे, इन्फ्लमेशन कसे काढावे, व्हायटल ऑर्गन फंक्शन कसे इम्प्रूव्ह करावे आणि रूट रिकव्हरी कशी करावी याचेही सविस्तर गाईड मिळेल. हे किट, ब्लू प्रिंट आणि टोटल गाईड तयार झाल्यानंतर तुम्ही ते प्रत्यक्ष येऊन घेऊ शकतात किंवा ऑनलाईन मागवू शकता. हे सगळं मिळाल्यानंतर पुढील 12 आठवडे झूमवरती वीकली ट्रेनिंग आणि स्टेप बाय स्टेप त्रास मुळापासून काढायला मी तुम्हाला घरबसल्या ऑनलाईन लाईव्ह गाईड करेन. या टोटल प्रोग्रामची फी त्रास मुळापासून काढायला मनापासून तयार आणि खरंच सिरियस असलेल्या निवडक लोकांसाठी फक्त 5000 रुपये ठेवण्यात आली आहे. प्रत्यक्षात 1-2 महिन्यांची ट्रीटमेंट, जाण्या येण्याचा प्रवासाचा खर्च आणि त्रास वेळेवर न काढल्याने पुढची इमर्जन्सी होऊन काम सोडून रिकव्हरीला अफाट खर्च करणं हे टाळायचं असेल तर ट्रेनिंगला लगेच नाव नोंदवा. पुढील सविस्तर माहिती व्हॉट्सॲप कम्युनिटीमध्ये मिळेल. धन्यवाद.